मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान निमा माढा संघटना, आमचे रोटरी क्लब, सर्व गावातील ग्रामस्थाच्या वतीनं आज या अभियानांतर्गत वृक्षारोपण, स्वच्छता मोहीम आणि मॉर्निंग वॉक या सर्व योगायोग या ठिकाणी आज साध्य झाला. आणि आमच्या भेंडमध्ये वृक्षारोपण करून नक्कीच आमच्या अजून चांगल्या कार्यात भर पडलेली असेल. आणि आज तुम्ही सर्वजण या ठिकाणी खरं तर सांगायचं म्हणजे मी नाममात्र आहेत, माझ्या मागं आमचे प्रवीण गायकवाड असेल, महेश मते असतील, आमचे विकास दवे असतील, गणेश मुटकुळे असतील आणि ज्या गुलाब दळवी ज्यांनी आज चहाची सोय केली असेल, फुलानी सर असतील, सर्व गावातील ग्रामस्थ आणि ज्या घरी आज आम्ही गेलं ते मागच्या आमच्या सराच्या वेळी सरपंच होते सिद्धेश्वर आबा. आणि ह्या ठिकाणी प्रत्येक कार्यात प्रत्येक जण बच्चन जाधव असतील, मी सर्व टीम आहे तिथं आमची सगळी मुलं, मला काय करावं लागत नाही त्यामुळे मी पुढे चाललोय. आणि आज आपण एक कोपरा या ठिकाणी बघत आहोत, असे चार ठिकाणी आज असाच फार्म हाऊस आमच्या घरी केला असता ह्याच्यापेक्षा बी सुंदर आणि प्रत्येकाच्या घरी, म्हणजे असं नाही की आज आमचा बालाजी दळवी घेतलाच मठात, तिथं गेलं तर असंच वातावरण होईल की प्रत्येकाच्या घरी झाडे आणि त्यातलं पर्यावरण आम्ही घरोघरी सांगितल्यामुळं घरासमोर गेलं तर अतिशय सुंदर वाटतं. असं आम्ही सगळ्यांनी श्रमदानाच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक रविवारी करतोच आणि लोकांना संदेश सरां जसं सरांनी सांगितलं की झाडे लावणे आणि बाकीचं हे करणे, तर त्या अनेक गोष्टी या माध्यमातून झाल्या. महत्वाचं आपण तुम्ही पाणी फाउंडेशनला सगळे सहभागी चालता, त्यामधनं पाणी भूजल पातळी वाढली आणि त्याबरोबर आम्ही पाणी फाउंडेशन इतर संस्थाच्या माध्यमानं एक रिसर्च संस्था आमचे मित्र सागर रामदास आहेत, त्यांनी गेले तीन दोन वर्ष तीन वर्ष यामध्ये पाण्यावर छान काम केलं, पीक पद्धतीवर काम केलं, मोठी तलावाची कामं केली. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना त्या अटल भुजेच्या माध्यमात आम्ही पन्नास लाखाचं बक्षीस असावं गावकऱ्यांच्या मध्ये मिळवलं. पण हे करत असताना त्या माध्यमात आता नवीन आम्ही त्यांना शेतकऱ्यांनी मदत केलेली असते, पण त्यांना काय देणं वैयक्तिक लाभ सार्वजनिक तर होत असतं, पण त्या माध्यमाने कमी ह्याच्यामध्ये आता ड्रोन सिस्टीम आणली फवारणीसाठी. ए I technology म्हणजे सेन्सर आहेत, तुम्हाला वेदर स्टेशन, पाणी पिकाला त्या आम्ही सेन्सर बसवणार शेतात, किती पाणी द्यायचं, कीड नियंत्रण, तुम्हाला चार दिवसात कुठला रोग येणार आहे ते सुद्धा सांगितलं जातं. असे सहा आठ सहा ते सात वेदर स्टेशन मोठमोठे आम्ही वेगवेगळ्या सगळ्या गावात बसवणार आहे आणि छोटे छोटे ज्या पीक वाईज सेन्सर आहेत तेही बसवलेले आहेत. म्हणजे नवीन टेक्नॉलॉजी गावामध्ये आम्ही आणली की जेणेकरून लोकांचा वेळ बचत, पाणी ह्या सगळ्या गोष्टी होणार आहेत. आम्ही ग्रामपंचायतीवर मोठा चार बाय सहा जे सिटीमध्ये स्क्रीन असतो, जे आज कार्यक्रम झाला ते संध्याकाळी तिथं बघायला भेटणार, किंवा कुठलेही कार्यक्रम असेल किंवा पंचायत समितीतले किंवा ग्रामपंचायतीची काही कामं चाललेली असते ऑन वर ग्रामपंचायतीवर बसवलेला मोठा स्क्रीन चार बाय सहाचा ऑडिओ व्हिडिओ व्हिज्युअल तिथं बघायला भेटतं. म्हणजे गावात जे काय ते पारदर्शक आणि टीम ग्रामपंचायत असेल, बाकीची इतर कामं असतील, ह्या सगळ्या गोष्टीमधनं आमचे बायोगॅसचे जवळजवळ शंभर दीडशे झाले आहेत. हर घर असा असा आम्ही सौर दिवा बसवलेला आहे. प्रत्येक घरी सौर दिव्याच्या माध्यमातून घर लोकांना वैयक्तिक लाभ, म्हणजे लोक आमचे मित्र सर्कल काम करतात आमच्या बरोबर, त्यांनाही थोडं जास्तीत जास्त द्यायचं. आता आम्ही मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानामध्ये भाग घेतलाय. बऱ्यापैकी आम्ही तालुक्यात बसेलच, जिल्ह्यात, विभागात आणि राज्यामध्ये ह्या माध्यमातून आमचं काम चालू आहे. सभा आहे ह्या सगळ्या ठिकाणी. तुम्ही जर या अभियानाला त्या माध्यमातून योगायोगाची गोष्ट साथ मिळालेली आहे. तुमचा सर्व निमा संघटनेचा किंवा इतर सर्व गावकऱ्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहावा. फक्त गाव सुधारण्यासाठी, राजकारणासाठी नव्हे. मॅडम म्हणतो की तुम्ही बोला, तुमची इच्छा व्यक्त करणं तुमचं काम आहे, बरोबर आहे. पण आम्ही मॅडम कोल्हे साहेब आम्ही असतो, म्हणजे प्रत्येक गोष्ट तळमळीने समाजासाठी काय देता येईल हेतू असतो, कारण देवाला आम्हाला चांगलं दिलेलं आहे. आमची फॅमिली चांगली आहे, ते सगळे झाले आहेत. आता पुतण्या डॉक्टर झाला, मुलगी डॉक्टर होती, त्यामुळं शेती चांगली आहे. आणि माझी पूर्ण शेती सेंद्रिय शेती आहे, दहा एकर आहे. त्या फार्म हाऊस आता ह्या रूटनं जाणार आहे ना, आपण तिथं खास करून शेतांना भेटूया फार्म हाऊस. परत एकदा आपण सर्व निमा सगळे आपल्या फार्म हाऊसवर बोलूया.
तर असे अनेक फार्म हाऊस आहेत, म्हणजे प्रत्येकाच्या ठिकाणी गावगावात त्यांच्या त्यांच्या परीने आम्ही प्रयत्न केले, म्हणजे छानसं वातावरण आहे. आणि आम्ही नक्कीच या तळ्यावर पाणी आटायच्या आत आपण एक चांगलं नियोजन करूया. आणि पुन्हा एकदा सर्वांनी सकाळी सहा वाजल्यापासून खरं तर आपण फार फिरायचं तेवढं नाही, पण छोटासा ट्रॅक, मॉर्निंग वॉक, वृक्षारोपण, पाहणी, फोटोग्राफी छान केलं. भेंडमधलं हेच सगळं योगदान तुम्ही आमच्या सर्वांपर्यंत पोहोचावं हीच विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आमच्या गावकऱ्यांच्या ग्रामस्थांच्या वतीनं आमचा प्रवीण मेम उपसरपंच आहे, तर हातवर करा प्रवीण सर, सर्व गावातले कामं आणि सगळ्या गोष्टी बघतात आणि त्याच्याबरोबर सगळी टीम आहे, त्यामुळे मी सपोर्ट सिस्टीम शिवाय काय करू शकत नाही. आणि सगळे जिकडे सगळे मेंबर आहेत आमचे सगळे गावकरी, प्रत्येक गोष्टी आणि सारखे कार्यक्रम चालू असतात, त्यामुळं ते सुद्धा कंटाळा लागलेत, पण तरी सुद्धा येतात वेळेत वेळ काढून. तरी सगळ्यांच्या आमच्या भेंड ग्रामस्थांच्या वतीनं, सर्व सदस्यांच्या वतीनं मी तुम्हाला सगळं निमा डॉक्टरच्या संघटनेला कुर्डुवाडी, माढा, टेंभुर्णी, मोडनिंब सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि छानसं परत एकदा काय केळी सफरचंद कधीच जाताना गाडीत घेऊन जावं आणि ओपीडी न करता छान झोप यावी. पुन्हा अशी वारंवार आम्हाला सेवा करण्याची संधी द्यावी शिवचरणी प्रार्थना, महादेवचरणी प्रार्थना थांबतो आणि सगळ्यांना परत एकदा शुभेच्छा देतो.
त्यांनी आमच्या भेंड गावासाठी जी संधी दिली वॉकेथॉनसाठी, त्यासाठी मी सगळ्या त्यांचे खूप आभार मानते. त्याचबरोबर निमा संघटनेच्या वतीने तुम्ही सगळे इथं उपस्थित राहिला आणि त्याबद्दल पण सगळ्यांचे खूप आभार. आम्ही जेवढं शक्य आहे तेवढं बेस्ट तयारी करण्याची किंवा गैरसोय कोणाची होऊ नये असा प्रयत्न केला, तरी पण त्यातनं काही गैरसोय कोणाची झाली असेल तर मी क्षमस्व.
हॅलो. माझा मोबाईल माझ्यापाशी कागद आलो एक दहा मिनिटात गावात.
आणि तुम्ही परत एकदा सगळे आलात आणि नक्कीच आमच्या भेंडगावच्या स्मृती तुमच्या आठवणीत चांगल्या आणि आनंदी राहतील अशीच आशा करते आणि सगळ्या आल्याबद्दल धन्यवाद.